मी Yashovani Diwali Anka 2024साठी वाचते आहे. माझं नाव नयना साळुंखे. लेखाचं नाव आहे प्रवास एक शोधयात्रा. असं म्हणतात की बसून राहिलेल्या व्यक्तीचे भाग्य बसते, झोपून राहिलेल्या व्यक्तीचे भाग्य झोपते, पण भ्रमंती करणाऱ्या व्यक्तीचे भाग्य मात्र फळफळते. आता यावरून लक्षात आलंच असेल की मी प्रवास म्हणजे पर्यटन यावर बोलणार आहे. मला स्वतःला ट्रेक्स आणि ट्रिप्स करायला खूप आवडते. खूपदा मी स्वतःलाच प्रश्न विचारते की या प्रवासामुळं माझ्यात काय बदल झालेत, काय बदल होत असतात. प्रवास म्हणजे मनोरंजन, स्वांत सुखाय करण्याची गोष्ट. प्रवासामुळे खूप आनंद, समाधान आणि ऊर्जा मिळते हे खरंच, पण मनोरंजनाच्या व्यतिरिक्त अजून काय मिळतं हे पाहण्यासाठी स्वतःमध्ये आत डोकवायला हवं आहे का? तर उत्तर हो असंच येईल. तर त्यासाठी प्रवासाचा प्रवास कसा होतो हे पाहावं लागेल. तो सुरू होतो ते ट्रीपला जायचं हे ठरल्यापासूनच. त्यानंतरचा प्रत्यक्ष घराबाहेर पडेपर्यंतचा प्रत्येक दिवस खूप उत्साहात जातो. प्रवास कुठे करणार, देशात करणार की परदेशात करणार, कुणाबरोबर, तिथे त्यावेळी कुठला ऋतू असणार वगैरे अशा सगळ्या गोष्टींवर तयारी अवलंबून असते. मग त्याचा अभ्यास करणं आलं, मग नकाशे उघडा, ठिकाणांची माहिती काढा आणि नियोजन करा. आपल्याबरोबरचे प्रवासी निवडणे ही खरोखर एक जोखमीची बाब असते. एरवी ज्या लोकांशी आपलं खूप छान जमतं ते आपले उत्तम सहप्रवासी होतीलच याची शाश्वती नसते. त्यासाठी आवडीनिवडी, शारीरिक मानसिक क्षमता, स्वभाव, अग्रक्रम वगैरे अनेक गोष्टी जुळाव्या लागतात. तशाच स्वतःच्याही क्षमता तपासाव्या लागतात. मग त्यानंतर येतं व्यायाम. स्वतःचा नियमितपणे अनियमित असणारा व्यायाम नियमित करावा लागतो. त्यानंतर खरेदी, सामान गोळा करणे वगैरे सगळ्याची तयारी सुरू होते. माझ्या मते ज्या ठिकाणांना आपण भेट देणार असतो त्याचा भूगोल, इतिहास आणि काही प्रमाणात नागरिकशास्त्रसुद्धा जर माहीत असेल ना तर फार उत्तम. म्हणजे नकाशावर ते ठिकाण कुठं आहे, तिथली हवा कशी आहे, तसंच जर दुसरा देश असेल तर तिथली राजवट, धर्म, भाषा, चलन, अन्न, सण हे सर्व माहीत असेल ना तर तिथल्या संस्कृतीची नाडी अचूक पकडता येते आणि मग ते ठिकाण छान अनुभवता येते. असा सगळा गृहपाठ करून गेलो तर ठिकाणं नुसती बघण्यापेक्षा किंवा बघितली असं म्हणून टिकमार्क करण्यापेक्षा अनुभवता येतात. एखादं मॉन्युमेंट, म्युझियम्स, निसर्गातल्या गोष्टी, अगदी थडगीसुद्धा.
कारण त्या सगळ्यांना एक इतिहास असतो. तो जर माहीत असेल तर ती आपल्याशी बोलतात आणि त्यांच्या कहाण्यांनी प्रवास मनोरंजक होतो. आता प्रवासाला जायचं म्हणजे घर, कम्फर्ट झोन सोडावा लागतो, गैरसोयींची तयारी ठेवावी लागते. सोयीसुविधा, अन्न, विश्रांती या सगळ्या गोष्टींची शाश्वती नसते आणि निर्विघ्न प्रवास हे बऱ्याचदा एक मिथक असतं. The beauty of journey is that it will always be pretty unpredictable. त्यामुळं आधी कितीही गृहपाठ केलेला असला तरी थिअरी आणि प्रॅक्टिकल यात फरक असू शकतोच आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. Everybody has their own journey. ही सगळी तयारी करत असताना खूप शिकतो आपण. प्रत्येक वेळी फिरायला जाताना स्वतः केलेल्या प्लॅनिंगमुळे, यशस्वी ठरलेल्या ट्रिप्समुळे आत्मविश्वास दुणावतो. प्रत्येक वेळी ताजे ताजे अनुभव समोर येतात. जबाबदाऱ्या घेऊन पार पडण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यात आलेले यश समाधान देऊन जातं. छोट्या छोट्या अडचणी सोडवणं, इतरांना मार्गदर्शन करणं, अनेक पातळ्यांवर निर्णय घेणं, सगळ्याचा समन्वय साधणं, इंटरनेटचा वापर करून बुकिंग करणं, बरोबरच्या सामानाचं व्यवस्थापन करणं, ही सगळी मोट व्यवस्थित बांधली ना की ट्रीप एकदम सुरळीत आणि छान होते. थोडक्यात काय, आपल्या क्षमतांची परीक्षाच. वरून पैसे वाचवल्याचंही समाधान. अनेक लोकांशी फोन, ऑनलाईन किंवा ईमेलद्वारा संपर्क हे सगळं करावं लागतं. निगोसिएशन्स करावे लागतात, थोडंसं धाडस दाखवावं लागतं. हे सगळं ठेचकाळत हळूहळू शिकत जाणं हा व्यक्तिमत्वाचा विकासच नव्हे का? स्वशोधाचा प्रवासच तो. पण असे अनेकविध अनुभव गोळा करण्यासाठी आपले कान डोळे उघडे हवेत. अनुभवांना सामोरं जाण्याचा मोकळेपणा हवा, निरीक्षणाची वृत्ती हवी, सगळ्याबाबत उत्सुकता हवी आणि सगळं काही टीप कागदासारखं टिपून घेता यायला हवं. कुठलेही पूर्वग्रह न ठेवता अनुभवांना सामोरं जाता यायला हवं. एरवी किती सरसकट आपण सगळ्यांना क्षुद्र लेबल लावतो, राग तिरस्कार जपून धुमसत ठेवतो. त्या सगळ्यातून मुक्त व्हायला हवं. थोडक्यात म्हणजे पर्यटन सजग आणि मोकळ्या मनानं करायला हवं. असं बाहेर पडल्यानंतर माणसांचं निरीक्षण करणं हा तर माझा छंदच आहे. आहार विहारांमध्ये थोडी तफावत असली तरी प्रत्येक वेळी माणूस मुळात एकसारखाच आहे हे सतत अधोरेखित होत राहतं. प्रवासात अनेक बरे वाईट लोक भेटतात. मदत करणारे लोक जसे भेटतात तसेच वाईट अनुभवही येऊ शकतात. चोऱ्या, फसवणूक होऊ शकते. विकसनशील देशांमधून विकसित देशात गेल्यावर वर्णभेदी वागणुकीलासुद्धा सामोरं जावं लागतं. कधी लुक्स, कधी कृती किंवा बोलणं यातून हे सगळं समोर येतं.
हे सुद्धा एक प्रकारे शिक्षणच आहे. अशाच एका अनुभवातून गेल्यानंतर एका लेखकानं आपल्या लेखामध्ये लिहिलेलं एक वाक्य मला आठवतंय की ते म्हणाले, आता आफ्रिकेत आगगाडी बाहेर ढकललेल्या महात्मा गांधींचा संघर्ष मला अधिक उमगणार आहे. अशा अनेकविध अनुभवांमुळे विचारांना खोली येते, आपण सहिष्णू होतो आणि हे सर्व आपल्या नेहमीच्या आयुष्यात जर प्रतिबिंबित झाले तर समाज आणि देशसुद्धा स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर वाटचाल करेल आणि समृद्धच होईल की. म्हणूनच to travel is to take a journey into yourself असं म्हणतात ते योग्यच आहे, नाही का? निसर्गाच्या जवळ जाण्यामुळं निसर्गप्रेम वाढीला लागून पर्यावरणाबद्दल भान येतं. हवामान बदल, तापमान वाढ, ऋतू बदल आणि त्याच्यामुळे येणारे पूर, दुष्काळ, अवकाळी अशा समस्या याबाबतही नवीन दृष्टिकोन मिळू शकतो. आपल्या नेहमीच्या जगण्याच्या पद्धतींच्या पलीकडे जाऊन इतरांच्या पद्धती बघता येतात, ज्या तिथल्या पर्यावरण, वातावरण, गरजा आणि संस्कृती यांना अनुसरून निर्माण झालेल्या असतात. अशा प्रथा कधी चांगल्या किंवा वाईट नसतात, तर फक्त वेगळ्या असतात. या सगळ्यात कधीकधी आपल्या मनातील गृहीतकांना धक्का पोचतो, नवीन नवीन शक्यता निर्माण होतात. तसा विज्ञानाचा नियमच आहे. आपण ॲडजस्ट व्हायला शिकतो आणि दीर्घकाळ टिकणारं समाधान मिळतं. माझ्या मनात असे अनेक प्रवास रुतून बसले आहेत. त्यातील एक आहे लेह लडाखची बाईक टूर. त्यावेळी आत्ता कोसळतात की काय असे वाटणाऱ्या डोंगराच्या शेजारून जाताना, भुसभुशीत मातीच्या थरांच्या रस्त्यावरून जाताना, मोठमोठ्या दगड धोंड्यांच्या सो कॉल्ड रस्त्यावरून जाताना, अतिशय उंचावर प्रचंड बर्फ साठलेल्या डोंगरांमधून एका बाजूला विहंगम दृश्य पण खाली भीषण रस्ता अशा अवस्थेत पुढं जाताना आणि भीषण थंडीत मुक्कामी पोचल्यावर काल इथं दोन माणसं गेली अशा भयंकर कहाण्या ऐकताना थरार तर अनुभवलाच, पण अवचितपणे सामोरे आलेल्या अतिशय सुंदर दृश्यांनी जो आनंद दिला ना, त्याचं वर्णन करणं केवळ अशक्य आहे. तसाच काश्मीरचा ग्रेट लेक ट्रेकचा अनुभव. कमी ऑक्सिजन, त्यात कधी पाण्यातून तर कधी बर्फावरून तर कधी मोठाल्या दगडांवरून चढून उतरून असं मुक्कामी पोचायचो ना, तेव्हा डोंगराच्या कुशीतली ती हिरवट निळी तळी, सुंदर रंगीबेरंगी रानफुलांनी आच्छादलेली पठारं, डोंगराच्या अनेक पदरी रांगा, खोल खोल दऱ्या, सुंदर वातावरण आणि अतीव शांतता, हे सगळं मोहवूनच नाही तर श्रांत आणि अबोल करून टाकायचं.
12,000 फुटांवरच्या सुंदर तळ्याकाठी मुक्कामाला असताना माझ्या वाढदिवसासाठी तुटपुंच्या सामग्रीत तंबूतल्या स्वयंपाकघरात माझं नाव घालून, मेणबत्ती लावून केक करून आणून देणारा कोण कुठला तो स्वयंपाकी, कशी विसरेन मी? या दोन्ही प्रवासात आदल्या दिवसापर्यंत पूर्णतः अनोळखी असणारे विविध वयोगटातले सहप्रवासी, ते जेव्हा एकमेकांना सांभाळून घेत साहचर्याने कुठल्याही प्रकारचा भेदभाव न बाळगता एकमेकांना मदत करत पुढं जात राहतात, तेव्हा माणुसकीवरचा विश्वास टिकून राहतो, सकारात्मकता येते. सोलो ट्रॅव्हल हा तर अजूनच एक वेगळा आणि भन्नाट असा प्रकार आहे, ज्यामध्ये आपण स्वतःचीच सोबत करतो. यात थोडी व्यवधानं जास्त असतात, पण लवचिकता मात्र वाढते. प्रवास संपल्यानंतर रुटीन चालू झालं तरी प्रवासातल्या आठवणींनी रोजचे व्यवहार सुसह्य होऊन जातात, किमान काही काळ तरी. हा आठवणींचा दरवळ बराच काळ मनावर रेंगाळत राहतो. प्रवासात झालेल्या फजितीवर सुद्धा नंतर मनसोक्त हसू येतं. आता नवीन आठवणी पण निर्माण करायला हव्यात ना. बऱ्याचदा त्यामुळं प्रवास संपता संपता पुढच्या प्रवासाची रुजवात होते. आता इतकं सारं हे विचारमंथन झालं. हा पण प्रवासच घडला की माझ्या विचारांचा. The journey is never ending, हेच खरं.